बारावीच्या सराव परीक्षेमध्ये कमी गुण मिळाल्यानंतर झालेल्या वादामधून चिडलेल्या जन्मदात्या बापानं आपल्या पोटच्या लेकीला बेदम मारहाण केली आहे. त्या मारहाणीमध्ये त्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सांगलीच्या आटपाडी तालुक्यामधील नेलकरंजी येथे ही दुर्दैवी घटना घडली आहे. साधना धोंडीराम भोसले वय सतरा असं या मृत पावलेल्या मुलीचं नाव आहे. या प्रकरणी गावामधील माध्यमिक शाळेत शिक्षक असलेले तिचे वडील धोंडीराम भगवान भोसले यांना पोलिसांनी खून प्रकरणी अटक केली असून मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं दुःखाचा डोंगर कोसळलेल्या तिच्या आईला आपल्याच पतीविरोधात पोलिसांमध्ये फिर्याद देण्याची दुर्दैवी वेळ आली. धोंडीराम भगवान भोसले राहणार नेलकरंजी येथे माध्यमिक विद्यालयामध्ये शिक्षक आहेत. त्यांचे वडील भगवान भोसले त्या शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आणि पोलीस पाटील होते. तसेच पत्नी प्रीती या गावच्या माजी सरपंच, तर धोंडीराम यांना मुलगा आणि साधना मुलगी अशी दोन मुलं आहेत. साधना आटपाडीमध्ये बारावीचे शिक्षण घेत होती. वैद्यकीय अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठी ती तयारी देखील करत होती. तिला डॉक्टर करण्याचं कुटुंबियांचं स्वप्न होतं. नुकतीच एक सराव परीक्षा झाली आणि त्यात तिला कमी गुण मिळाले. त्यामुळे वडील धोंडीराम तिच्यावर चिडलेले होते. शुक्रवारी रात्री वडील धोंडीराम यांनी मुलगी साधनाला कमी गुण का मिळाले याचा जाब विचारत मारहाण केली. त्याचवेळी मुलगी साधना हिनं तुम्हालाही कमी मार्क पडले होते ना पप्पा, तुम्हाला देखील चांगले मार्क पडले असतील तर डॉक्टर किंवा कलेक्टर बनला असता. मुलीचा हा प्रश्न ऐकताच वडिलांना राग अनावर झाल्यानं घरातच असलेल्या लाकडाच्या जात्याच्या लाकडी खुंट्यानं साधनाला त्यांनी जबर मारहाण केली. साधनाच्या डोक्याला जबर मार लागला आणि संपूर्ण शरीराला इजा देखील झाली. तिला दवाखान्यामध्ये नेलं असता उपचारादरम्यान तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. पत्नी प्रीती आणि मुलांच्या सांगण्यावरून संशयित आरोपी विरोधात फिर्याद दाखल करण्यात आली आहे.
मी विनय रामचंद्र बहिर, पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे आटपाडी येथे प्रभारी अधिकारी म्हणून काम करत आहे. दिनांक बावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री तीन वाजून बारा मिनिटांनी प्रीती भोसले, राहणार नेलकरंजी, यांनी पोलीस ठाणे आटपाडी येथे फिर्याद दिली की त्यांचे पती धोंडीराम भोसले यांनी तिची मुलगी ही मारहाण केल्याने ती गंभीर आजारी झाल्याने तिला उपचार कामी हॉस्पिटलला नेले. उपचार चालू असताना मयत झाली. त्यामुळे प्रीती भोसले यांच्या फिर्यादीवरून आरोपी धोंडीराम भोसले याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन कंसात एक व ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट पंच्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीस गुन्ह्यात अटक करण्यात आली असून आरोपीस माननीय न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने आरोपीची चोवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. पुढील गुन्ह्याचा तपास चालू आहे. मुलीला कॉलेजमध्ये जी टेस्ट होती त्या टेस्टमध्ये कमी मार्क्स मिळालेले आहेत, त्यामुळे वडिलांनी मारहाण केली आहे.